नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
मानसातला देव माणूस हरिभक्त परायण संजय नाना महाराज धोंडगे यांना राज्य शासनाचा पुरस्कार. श्री संत निवृत्तीनाथ महाराज देवस्थान ट्रस्टचे माजी अध्यक्ष व येथील प्रसिद्ध कीर्तनकार संजय महाराज धोंडगे यांना महाराष्ट्र शासनाचा कीर्तन व समाज प्रबोधन क्षेत्रातील योगदानासाठी राज्य सांस्कृतिक पुरस्कार दोन हजार चोवीस देण्यात आला. पुरस्काराचे वितरण होते म्हणून वारकरी संप्रदायाची पताका खांद्यावर घेत महाराष्ट्रभर कीर्तन, प्रवचन व व्याख्यानाच्या माध्यमातून तरुणांमध्ये सत्कर्माचा आग्रह, आचार विचारातील शुद्धता, व्यसनमुक्तीसाठी प्रयत्न व इतर सामाजिक कार्यात धोंडगे यांचे योगदान मोठे आहे. भाजप आध्यात्मिक समन्वय आघाडीच्या प्रमुखपद त्यानंतर त्यांनी कारभार सांभाळला. श्री संत निवृत्तीनाथ महाराज देवस्थानचा जीर्णोद्धार करण्यात त्यांचे योगदान राहिले. मोठमोठे कीर्तन महोत्सव आयोजित करतात, म्हणून देवमाणूस धोंडगे नाना यांना राज्य सांस्कृतिक पुरस्कार दोन हजार चोवीस देण्यात आला. संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांचे अभिनंदन केलं जात आहे. योग्य जागी योग्य निवड केल्याने त्यांचे बागलाण तालुक्यातील कर्तव्यदक्ष, लाडके, मनमिळावू स्वभावाचे आमदार दिलीप बोरसे यांनी त्यांचे अंतःकरणातून अभिनंदन केलं व समाजसेवक माननीय सभापती भाऊसाहेब आहिरे, बळीराजा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष तसेच माजी I G M P C आयोग सदस्य I P S doctor Prataprao Ramchandra Dighavkar सरांनीही त्यांचे कौतुकास्पद अभिनंदन केले.
आपल्या कीर्तन व समाज प्रबोधन कार्याबद्दल आपणास सन दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र शासनाचा राज्य सांस्कृतिक पुरस्कार प्रदान करताना.
रखवाला, जिनका न था कोई साथी सहारा, तू उनका मसीहा बना. साहेब तू, सरकार तू, तू लोक महान स्वीकार तू.
प्रतिनिधी आर टी आहेर, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.